लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात के वाय सीच्या संदर्भात विचारला जाणारा एक महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे वडील किंवा पती जर बेपत्ता असतील तर अशा वेळेस काही कागदपत्रे देता येतील का, किंवा मग अशा वेळेस के वाय सी कशी करायची, तर या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये आज माहिती पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे असा प्रश्न प्रचंड लाभार्थ्यांना पडलेला आहे. आता ज्या लाडक्या बहिणींकडे घटस्फोटाचे कागदपत्रे आहेत त्यांना काही तेवढी चिंता करायची गरज नाही. ज्या लाडक्या बहिणींकडे पती किंवा वडिलांचं मृत्यूपत्र आहे, म्हणजे ज्यांना दुसऱ्या आधार नंबरचा प्रॉब्लेम आहे त्यांना बोलतोय मी, तर त्या ते पत प्रमाणपत्र देऊ शकतात. पण ज्या लाडक्या बहिणींचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत त्या कसं के वाय सी करणार, या संदर्भात संजय गांधी निराधार योजना व निराधार योजनेच्या संदर्भात पण तिथे पण अशा लाभार्थी आहेत. महत्त्वाचा मुद्दा सांगतोय, तिथे पण अशा लाभार्थी आहेत ज्यांचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत. मग त्यावेळेस त्यांनी काही कागदपत्र दिले का, तर त्याचं उत्तर आहे होय. संजय गांधी निराधार योजना किंवा निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे पण काही लाभार्थ्यांचे पती किंवा खास करून पती जे आहेत बेपत्ता असल्याचे तेथे कागदपत्रे देऊन त्या योजनेचा लाभ मिळवता येतो. झालं. मग त्याचप्रमाणे आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत त्यांचा बेपत्ता असल्याचा पुरावा तो देखील असतो. आता तुम्ही पहिला प्रश्न विचाराल की सर बेपत्ता असल्याचा पण पुरावा असतो का, उत्तर आहे होय. बघा, पती किंवा वडील अस जे तुमचे बेपत्ता असतील तर बेपत्ता असल्याचा तुमच्याकडे काहीतरी लिगल पुरावा असतो, म्हणजे कायदेशीर पुरावा असतो, शंभर टक्के असतो, हे लक्षात ठेवा. कारण की निराधार योजनेच्या लाभार्थ्यांच्या बाबतीत मी स्वतः पाहिलेलं आहे की अशा प्रचंड लाभार्थी आहेत ज्यांच्याकडे बेपत्ता असल्याचा म्हणजे पती बेपत्ता असल्याचा पुरावा आहे आणि तो पुरावा गृहीत धरला जातो. पण लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जर आपण पाहिलं तर तशा प्रकारे सरकारने नाही सांगितलं आणखी की आम्ही गृहीत धरणार का नाही, पण जर त्या योजनेला गृहीत धरल्या जात असेल तर लाडकी बहीण योजनेसाठी पण गृहीत धरणं लागणार आहे. त्यामुळे शक्यतो बघा, आता मी जे काही पॉईंट सांगणार ते पॉईंट समजल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की तुमचा हा प्रश्न सुटू शकतो, काही चिंता करायची गरज नाही. बघा, के वाय सी करताना कोणती कागदपत्रे द्यायची आहे. आता तुम्हाला माहिती आहे की जर पती किंवा वडील हयात नसतील तर प्रमाणपत्र, मृत्यूचं प्रमाणपत्र, पण बेपत्ता जर असतील तर जर पती किंवा वडील जर का फार वर्षापूर्वी बेपत्ता आहेत तर अशा परिस्थितीमध्ये आपण पोलीस स्टेशनला तक्रार करतो का नाही सांगा बरं. पोलीस स्टेशनला तक्रार करतो, मग याचा पोलीस स्टेशनला तक्रार केल्याचा एक पुरावा असतो का नाही तुमच्याकडे. आता एखाद्या लाडक्या बहिणीचा दुर्दैवाने पती किंवा वडील फार वर्षापूर्वी बेपत्ता झालेले आहेत, त्यांचा पुरावा नाही, तर त्यावेळेस त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली असणार आहे, बरोबर, आणि मग त्याचा एक पुरावा आला तुमच्याकडे. त्यानंतर बघा पुढे पण बेपत्ता असलेले पूर्ण कायदेशीर कागदपत्रे पण तुमच्याकडे असतील, मग हेच कागदपत्रे तुम्हाला जे आहे अंगणवाडी ताईकडे द्यावं लागतील. हेच कागदपत्रे जे आहेत त्याची झेरॉक्स परत द्यायची आहे तुम्हाला अंगणवाडी ताईकडे. आता तुम्ही म्हणाल की ती स्वीकारतील की नाही, अंगणवाडी ताई तशा स्वीकारतील का नाही? आता एक खूप महत्त्वाचा मुद्दा सांगतोय, निराधार योजनेच्या बाबतीत स्वीकारलं जात आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत पण स्वीकारल्या जाईल, यामध्ये कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. पण यावर सरकारने अजून कोणत्याही प्रकारचं म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत आधिकारिक माहिती नाही दिलेली आहे. कशाच्या बाबतीत की पती किंवा वडील जर बेपत्ता असतील तर त्यावेळेस म्हणजे बघा, बेपत्ता असलेले संपूर्ण कायदेशीर कागदपत्रे या योजनेसाठी पात्र अस चालतात का? म्हणजे बेपत्तासाठी म्हणजे पोलीस स्टेशनचा पुरावा, त्यानंतर कधी कधी बॉन्ड असतो तो, तर हे निराधार योजनेच्या बाबतीत पाहिलं आहे मी स्वतः, म्हणजे ज्या लाडक्या बहिणींनी सॉरी ज्या लाभार्थ्यांनी निराधार योजनेचा पती बेपत्ता असल्याचा जे पुरावा म्हणून जे गृहीत धरले जाईल त्या योजनेसाठी गृहीत धरला गेला, पण त्यामुळे या पण योजनेसाठी गृहीत धरल्या जाईल, एवढी अडचण तुम्हाला येणार नाही. पण अशा प्रकारे कागदपत्रे चालतील का के वाय सीला? तर अजून सरकारने जरी याच्यावर काही आधिकारिक माहिती दिलेली नसली तरी पण माझ्या मते होय, अशा प्रकारचे कागदपत्रे संजय गांधी निराधार किंवा निराधार योजनांच्या संदर्भात गृहीत धरले जातात, त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पण गृहीत धरले जातील. बघा, पती किंवा वडील जर बेपत्ता असतील तर पोलीस स्टेशनचा पुरावा असेल, कायदेशीर तुमच्याकडे जे कागदपत्रे आहेत बेपत्ता झाल्याचे तर ते कागदपत्रे त्याची झेरॉक्स प्रत तुम्ही रेडी ठेवा, कदाचित त्याच्यावरून तुमचा प्रश्न सुटेल. आता काही लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होईल की यांनी होईल का? आता बघा, यापेक्षा वेगळा तुमच्याकडे पर्याय आहे का उपलब्ध? उत्तर आहे नाही. मग काय पर्याय उपलब्ध आहे? बेपत्ता असल्याचा कायदेशीर पुरावा, म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये केलेला एफ आय आर असू शकतो, त्याची झेरॉक्स प्रत असू शकते किंवा इतर जे कागदपत्रे असू शकतात ते असू शकतात. त्याची झेरॉक्स प्रत दिल्याच्या नंतर ते काम होऊन जाईल आपलं. आणि इथून पुढे यावर सविस्तर पण अपडेट येईल, त्यावेळेस पण मी तुम्हाला अपडेट देणारच आहे. पण कोणीही लाडक्या बहिणीने काळजी करू नका, जर पती किंवा वडील बेपत्ता असतील तर नक्कीच तुम्हाला या प्रकारचा मी जे सांगितलं या व्हिडिओमध्ये हाच पुरावा गृहीत धरल्या जाण्याची शक्यता ही अधिक आहे, कारण बाकी योजनांसाठी धरल्या जातो म्हणजे आपल्याही योजनेसाठी धरल्या जाईल, काही चिंता करू नका. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली विचारू शकता. धन्यवाद.